मुंबईमधील टॉप 5 late night street food points. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एक भन्नाट आणि चविष्ट विषय, मुंबईतील टॉप 5 late night street food points. होय, जेव्हा संपूर्ण मुंबई झोपतो तेव्हा हे फूड पॉईंट्स रात्री उजळून निघतात आणि खवय्यांची चवीनं मन जिंकतात. चला तर मग सुरुवात करूया या रात्रपाळीतील स्वादयात्रेला. नंबर 1, bhurji pav Anand stall, CST. मुंबईच्या हृदयात CSTच्या बाहेर असलेला आनंद स्टॉल म्हणजे एक लेजंड. इथे मिळणारी अंडा भुर्जी, पावभाजी आणि आमलेट खवय्यांच्या मनावर राज्य करते. रात्री 12 ते 1 नंतर इथं गर्दी जशी चहाच्या टपरीवर होते तशीच. ऑर्डर करायला विसरू नका यांची स्पेशल चीज भुर्जी पाव. वेळ आहे रात्री 10 ते पहाटे 4 वाजेपर्यंत आणि किंमत आहे 60 रुपये ते 120पर्यंत. नंबर 2, सिग्नल वडापाव. बांद्राच्या सिग्नलवर उभा असलेला छोटासा वडापाव गाडा, पण चव मोठी. लेट नाईट पार्टीवरून परतताना अनेक लोक इथे वडापाव खात थांबतात. गरमागरम वडा, हिरव्या चटणीचा तडका आणि कुरकुरीत पाव, परफेक्ट मिडनाईट स्नॅक. यांची वेळ आहे रात्री 9 ते सकाळी 5 वाजेपर्यंत आणि किंमत आहे 20 ते 30 रुपये. Number 3, Bhai khala chicken fry stall. Byculla स्टेशनजवळ असलेला हा स्टॉल मांसप्रेमींसाठी पर्वणीच. चिकन फ्राय, तंदुरी, सीख कबाब आणि अंडा रोल सगळं गरमागरम मिळतं. इथे येणाऱ्या ग्राहकांमध्ये स्थानिक तर असतातच, पण नाईट शिफ्टवाल्यांची पण गर्दी असते. यांची वेळ आहे रात्री 8 ते पहाटे 3 वाजेपर्यंत आणि किंमत आहे 100 रुपयापासून पुढे. नंबर 4, बुर्जीवाला. जुहू चौपाटीवरची संध्याकाळ आणि रात्रीची लेट नाईट फूड ट्रीट म्हणजे काही औरच. पावभाजी, मसाला डोसा, भेळपुरी आणि चीज बुर्जी, एकदम स्ट्रीट स्टाईल. तिथे समुद्रकिनाऱ्यावर गारवा आणि समोर गरम गरम street food, just perfect. Number 5, bhurji pav car, Carter Road, Bandra. Carter Road म्हणजे सेलिब्रिटी आणि कॉलेज युवांमध्ये फेमस ठिकाण. इथं एक बुर्जी पावची व्हॅन रात्री उभी असते, जी ऑर्डरच्या रांगेत खवय्यांचं लक्ष वेधून घेते. चीज ऑमलेट, मसाला पाव आणि चहा, रात्रीचं परिपूर्ण मेनू. यांची वेळ आहे रात्री 10 ते 3 वाजेपर्यंत. किंमत आहे 50 ते 100 रुपये. तर मित्रांनो, ही होती मुंबईतील टॉप 5 लेट नाईट स्ट्रीट फूड पॉईंटची झकास सफर. तुम्हाला यातील कोणता फेवरेट वाटतो किंवा काही मिस झाले का, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या टॉपिकसह. तोपर्यंत खायला विसरू नका, पण चांगलं खा आणि सेफ राहा. धन्यवाद.